हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सर्वात अगोदर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन क्रोशाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर तुम्ही दुसरं माझं व्लॉगिंगचं चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग मैत्रिणींनो, जास्त वेळ न करता आजच्या व्हिडिओबद्दल माहिती घेऊयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही क्रोशाच्या वस्तू बनवलेल्या आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर ह्या ज्या वस्तू दिसत आहेत ह्या वस्तूचे पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहेत. जर तुम्ही अजून पाहिले नसतील तर नक्की चॅनलला भेट द्या आणि चॅनलवर हे व्हिडिओ पाहून तुम्ही या पद्धतीने वस्तू बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी तुम्हाला फक्त मुका खांब आणि खांब हे बेसिक जरी दोन टाके आले तरी सुद्धा तुम्ही हे व्हिडिओ विणू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, आता श्रावण महिना चालू आहे आणि हा आज आहे श्रावण महिन्याचा पहिला दिवस. तर हे व्हिडिओ तुमच्याजवळ दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पोहोचेल. तर श्रावण महिन्यामध्ये आपले गणपती बाप्पा घरी येतात, तर त्यासाठी इथे मी एक मोदक बनवलेला आहे, पाहू शकता. तर खूप सुंदर आहे आणि खूप कमी वेळामध्ये हा मोदक बनवून होतो. तर असे तुम्ही 10-11 मोदक बनवू शकता आणि हा मोदक जेव्हा आपल्या घरी गौरी गणपती येतात तेव्हा डेकोरेशनसाठी तुम्ही वापरू शकता. खूप सुंदर ऑप्शन आहे. किंवा एखाद्या ऑफिसमध्ये कुठे गणपती वगैरे मांडत असतील तिथे सुद्धा तुम्ही डेकोरेशन मध्ये वापरू शकता. याला खूप सारे व्ह्यूज आलेले आहेत, खूप सारे लाईक आलेले आहेत, खूप साऱ्या कमेंट आलेले आहेत, खूप साऱ्या चांगल्या चांगल्या कमेंट आलेल्या आहेत. पण एक कमेंट अशी आहे त्याच्यावर मी बोलू शकते, त्या ताईंना एवढंच बोलू शकते की गणपतीला उलनचा वगैरे कशाचाही मोदक चालत नाही आणि सोन्या चांदीचाही चालत नाही, पण आपण सर्वच मोदक हे डेकोरेशनसाठी वापरत असतो. तर हा मोदक मी माझ्या सबस्क्रायबरच्या रिक्वेस्टवरच बनवला होता आणि हा मोदक फक्त आणि फक्त डेकोरेशनसाठीच बनवला होता. तर मी कोणत्याही धर्माचा किंवा कोणत्याही सणाचा अपमान वगैरे केलेला नाही, तरी त्या ताईला माझं उत्तर मिळालंच असेल. तर तुम्हाला हा मोदक कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आणि जर हा मोदक आवडला असेल, जर विणायचा असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की देते, तुम्ही एकदा नक्की चेक करा, कारण हा 15-20 मिनिटातच मोदक विणून होतो आणि पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. तर असे तुम्ही कलरफुल सुद्धा मोदक बनवू शकता आणि गणपती बाप्पाचं यावर्षीचं डेकोरेशन करू शकता. खूप सोपी प्रोसेस आहे. चला तर मग आपली दुसरी वस्तू पाहूयात. तर इथे पाहू शकता हा गोड आपला पिकाचू.
आणि किती सुंदर झालेला आहे. हा पिकाचू सुद्धा विणायला जास्त वेळ लागत नाही, जवळजवळ एका तासामध्ये कंप्लीट होतो. आणि जर तुमची विणण्याची स्पीड जर फास्ट असेल तर एका तासापेक्षा कमी वेळ लागतो, जवळजवळ अर्ध्या पाऊण तासामध्येच हा पिकाचू विणून होतो. तर इथे पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. इथे मी त्याचे दोन शिंग बनवलेले आहेत आणि शिंगासाठी थोडीशी मी ब्लॅक कलरची लोकर वापरलेली आहे आणि पुढे त्याचं नाक बनवण्यासाठी सुद्धा मी थोडीशी ब्लॅक कलरची लोकर वापरलेली आहे. आणि इथे मी गालावर थोडी थोडी लाल कलरची लोकर वापरलेली आहे, बाकी सर्व एकाच कलरमध्ये बनवलेलं आहे. आणि खूप सोपी प्रोसेस आहे आणि मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला याचे दोन पार्ट बनवून सांगितलेलं आहे. एकदा नक्की व्हिडिओ पहा आणि जर लक्षात येत नसेल तर परत एकदा व्हिडिओ पहा. 2-3 वेळेस जर व्हिडिओ पाहिला तर नक्कीच लक्षात येईल. तसं तर एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येऊन जाईल, परंतु जर नाही आलं तर डबल व्हिडिओ पाहत जा, कारण प्रत्येक वेळेस मला डबल डबल व्हिडिओ बनवणं होत नाही. एका वेळेस जर नाही लक्षात आलं तर परत व्हिडिओ पाहिला तर नक्की लक्षात येते. आणि मी पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, याचं शिवायचं कसं हे सुद्धा मी पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर पाहू शकता किती सुंदर आपला हा पिकाचू आहे. त्याच्यानंतर इथे मी हा छोटासा आणि सुंदर टेडी बनवलेला आहे, पाहू शकता किती सुंदर आहे. आणि इकडे मागून त्याची शेपटी वगैरे बनवलेली आहे. हा टेडी सुद्धा बनवायला खूपच सोपा आहे, अगदी तुम्ही अर्ध्या तासात हा टेडी विणू शकाल. आणि याला गुगली आईज लावलेले आहेत, याला सुद्धा मी इथे गुगली आईजच वापरलेले आहेत. तर याच्यामध्ये कॉटन भरलेला आहे आणि बनवायची प्रोसेस तर खूपच सोपी आहे. मी एका पार्टमध्येच हा टेडी कसा बनवायचा हे सांगितलेलं आहे आणि एका पार्टमध्ये हे पूर्ण पार्ट जॉईंट कसे करायचे हे सांगितलेलं आहे आणि पुढचं तोंड कसं बनवायचं हे सुद्धा मी दुसऱ्या पार्टमध्ये सांगितलेलं आहे. तर लहान मुलांना सॉफ्ट टॉय म्हणून हे खेळायला देखील देऊ शकता किंवा मुलांची रूम डेकोरेट करण्यासाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकता किंवा फर्निचरमध्ये सुद्धा तुम्ही हे छोट्या छोट्या गोष्टी बनवून ठेवू शकता. तुमच्या हाताने तुमचं घर सजवू शकता, खूप सुंदर दिसते. आणि तुमचं घर सजवण्यासाठी मी तर तुम्हाला नेहमीच मदत करत असते. तुम्हाला आणखीन जरी काही नवीन गोष्टी जर विणायच्या असतील तर नक्की मला कमेंट करून कळवा, मी त्याच्यावर सुद्धा अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि त्याच्यानंतर इथे मी हे डॉग बनवलेला आहे, पाहू शकता किती सुंदर डॉग आहे. याचे सुद्धा दोन पार्ट बनवलेले आहेत आणि मैत्रिणींनो, ही पूर्ण डॉग मी फक्त सिंगल क्रोशानीच विणलेला आहे. आणि जर तुम्हाला सिंगल क्रोशासुद्धा विणता येत नसेल तर माझ्या चॅनलवर बेसिकचे पूर्ण व्हिडिओ आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहून सिंगल क्रोशा विणू शकता. खूप सोपी पद्धत आहे, पूर्ण हे सिंगल क्रोशानीच काम केलेलं आहे. आणि हे चारही टॉय मी सिंगल क्रोशानीच बनवलेले आहेत. जर तुम्हाला सिंगल क्रोशा विणता येत नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल क्रोशा पण कसा विणायचा हे कळेल. आणि मी लवकरच महालक्ष्म्या झाल्यानंतर परत एकदा मी विणकाम शिकवणी वर्ग हा मी क्लास तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पूर्ण जे विणकामाचे जे टाके असतात त्याच्यावर मी पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. प्रत्येक पार्टवर मी एक एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे आणि अगदी सोप्या सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी नक्की तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करू शकता. आणि त्याच्यानंतर हा मिनी कासव म्हणू शकता, तर हा पण खूप सोप्या पद्धतीने, तर हा किती सुंदर आणि छोटासा हा कासव आहे. तर याच्यापासून तुम्ही चाबी रिंग सुद्धा बनवू शकता किंवा मुलांचे जे पाळणे वगैरे असतात त्याला सुद्धा लावू शकता. खूप साऱ्या गोष्टीमध्ये याचा वापर करू शकता. तर मी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे डिटेलमध्ये, तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ चेक करू शकता. आणि मैत्रिणींनो, मी अगोदर भरपूर सारे कासवाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलवर जाऊन कासवाची प्लेलिस्ट चेक करा. त्याच्यानंतर हा छोटासा इथे मी डोरेमॉन बनवलेला आहे. तर हा डोरेमॉन मी माझ्या मुलाला गिफ्ट देण्यासाठी बनवला होता. तर हा सुद्धा बनवायला खूप सोपा आहे, अगदी झटपट आपण विणू शकतो. आणि पाहू शकता दिसायला तर किती सुंदर दिसत आहे. रिअल डोरेमॉनचा लुक येण्यासाठी इथे मी हे जे बर्थडेला वगैरे गिफ्टला रॅपिंग घेते ते इथे मी लावलेलं आहे. आणि हवं तर इथे तुम्ही एक डेकोरेशनसाठी आरसा वगैरे लावू शकता. तर इथे मी उलनचंच बनवलेलं आहे आणि त्याचं इथे नाक मी लाल कलरने बनवलेलं आहे आणि इथे ब्लॅक कलरने मी शिवून घेतलेला आहे त्याच्या मिशा वगैरे, म्हणजे रिअल डोरेमॉनचा लुक यावा म्हणून. तर इथे गुगली आईज न लावता इथे मी ब्लॅक कलरचे मोती लावलेले आहेत आणि व्हाईट कलरचे याचे डोळे बनवलेले आहेत. तर पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. तर जेव्हा मी हा व्हिडिओ बनवला होता तेव्हा मला बऱ्याच साऱ्या मैत्रिणीच्या कमेंट आल्या होत्या की एक हार्ट बनवायला पाहिजे होता आणि याला चिटकवायला पाहिजे होता. तर मी लवकरच दुसरा एक टेडी बेअर घेऊन येणार आहे, तर त्याला सेम मी हार्ट बनवून चिटकवणार आहे. तर त्यासाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि दुसरी एक गुड न्यूज तुमच्यासाठी आहे मैत्रिणींनो.
तर बैलपोळा विशेष मी एक सरप्राईज व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर लवकरच ह्या हप्त्यामध्ये ते व्हिडिओ मी यूट्यूबवर शेअर करणार आहे. तर ते व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जेव्हा मी तो व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मैत्रिणींनो मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर मैत्रिणींनो लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.